विरोधकांचे घोटाळे काढण्यात तरबेज असलेले भाजपचे हुशार, बुद्धिवान नेते अशी किरीट सोमय्यांची ओळख. व्यवसायानं सीए असलेल्या सोमय्यांनी अनेक वर्ष भाजपसाठी झोकून देऊन काम केलं. काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी सरकारच्या काळात भ्रष्ट मंत्री, नेत्यांची प्रकरणं बाहेर आणण्याचं टास्क त्यांना देण्यात आलं. सीए असलेल्या सोमय्यांनी अगदी भक्कम पुराव्यानिशी ते पार पाडलं. त्यांच्यामुळेच अनेक भ्रष्ट नेते तुरुंगात गेले किंवा त्यांच्यावर ईडीचे गुन्हे तरी दाखल झाले. या कामाची बक्षिसी म्हणून सोमय्यांना 2014मध्ये मुंबईतून खासदारकीचं तिकीट देऊन पक्षानं निवडून आणलं. तेव्हापर्यंत भाजप शिवसेनेची युती होती, त्यामुळं सोमय्यांच्या विजयात शिवसेनेचाही वाटा होता. मात्र 2014च्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं स्वबळावर निवडणूक लढवण्याची घोषणा केली. तेव्हापासून हे सोमय्या शिवसेनेच्या नेत्यांवरही तुटून पडू लागले. मुंबई महापालिकेतील भ्रष्टाचाराबद्दल त्यांनी अगदी उद्धव ठाकरेंनाही टार्गेट करण्यास मागे पुढे पाहिलं नाही. यातूनच भाजपचा उद्देश साध्य होत होता. नंतर 2014च्या निवडणुका हे दोन्ही पक्ष स्वबळावर लढले तरी सत्तेसाठी मात्र त्यांनी निकालानंतर पुन्हा युती केली. पुढील 5 वर्ष शिवसेना भाजप पुन्हा सत्तेत आली. मात्र यावेळी 2018च्या मुंबई महापालिका निवडणुकीत या दोन्ही पक्षांनी स्वबळावर लढण्याचा निश्चय केला. तेव्हाही भाजपनं शिवसेनेवर डागण्यासाठी सोमय्या अस्त्र प्रभावीपणे वापरलं. सोमय्या उद्धव ठाकरेंच्या कथित भ्रष्टाचारावर सातत्यानं हल्ले करू लागले. ठाकरेंचे निकटवर्तीय आमदार अनिल परब, पूर्वीचे ठाकरेंचे समर्थक आणि आता शिंदे सेनेत गेलेले प्रताप सरनाईक, रवींद्र वायकर यांच्यावर कोट्यवधींच्या भ्रष्टाचाराचे आरोप केले. त्याचा पाठपुरावाही केला. त्यामुळं या सर्वांची ईडी चौकशी लागली. मात्र तेव्हाच्या मनपा निवडणुकीत 2 जागांनी का होईना शिवसेनेचाच मोठा पक्ष ठरला. पुढे वर्षभरानं 2019मध्ये पुन्हा लोकसभा विधानसभा निवडणुका होत्या. तेव्हा भाजपला शिवसेनेची गरज होती. त्यामुळे त्यांच्या वरिष्ठ नेत्यांनी शिवसेनेशी जुळवून घ्यायचं ठरवलं आणि मुंबई मनपाची सत्ता निर्विवादपणे पुन्हा शिवसेनेच्या ताब्यात दिली. मात्र तेव्हापासून उद्धव ठाकरे आणि शिवसेनेच्या नेत्यांमध्ये सोमय्यांबद्दल कमालीचा राग होता. 2019च्या लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंच्या दबावामुळे भाजपनं विद्यमान खासदार असूनही सोमय्यांचं तिकीट कापलं. पद गेलं तरी सोमय्यांनी हाती घेतलेलं भ्रष्टाचार खणून काढण्याचं व्रत काही सोडलं नाही. राज्यात महाविकास आघाडी सरकार आल्यानंतरही त्यांनी अशोक चव्हाण, छगन भुजबळ, प्रताप सरनाईक, अनिल परब, भावना गवळी, मिलिंद नार्वेकर, हसन मुश्रीफ आणि पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे नेते नारायण राणे यांच्या विरोधात आरोपांची राळ उठवली होती. त्यामुळे यातील बहुतांश नेत्यांवर ईडीनं गुन्हे दाखल केलेले आहेत, तर काहींना तुरुंगवारीही झाली. मात्र नंतरच्या काळात भाजपनं सत्तेसाठी यातील बहुतांश नेत्यांशी हातमिळवणी करत त्यांना एकतर पक्षात घेतलं किंवा महायुतीत तरी सन्मानानं जागा दिली.
त्यामुळं सोमय्या तोंडघशी पडले. ज्या नेत्यांना आपण कोट्यवधीच्या भ्रष्टाचार प्रकरणात आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं, त्यांच्याच मांडीला मांडी लावून आपले वरिष्ठ नेते सत्तेत बसले आहेत, ही चीड सोमय्यांच्या मनात होती. पण ते मास लीडर नसल्यानं कुठलंही पाऊल उचलू शकले नाही. भाजपसाठी सोमय्या सर्वांशीच लढले, सर्वांच्या नजरेत वाईट झाले. भाजपनं मात्र त्यांना काहीच दिलं नाही. उद्धव ठाकरेंशी युती तुटल्यानंतरही भाजपनं त्यांचं ना राज्यसभेवर पुनर्वसन केलं ना कुठल्याही लाभाच्या पदावर. अगदी केंद्रीय मंत्रिपदापर्यंत जाण्याच्या पात्रता असलेल्या सोमय्या आयात नेत्यांच्या गर्दीमुळं बाजूला पडत राहिले. 2024च्या लोकसभा निवडणुकीतही भाजपनं मुंबईत काही विद्यमान खासदारांची तिकीटं कापली. तेव्हाही त्यांच्या पूर्वीच्या मतदारसंघातून सोमय्यांचा विचार झाला नाही. तेव्हापासून सोमय्या आपल्याच पक्षावर नाराज आहेत. तुम्ही ज्या नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले ते सर्व नेते आज भाजपात किंवा भाजपसोबत आहेत. याकडं पत्रकारांनी सोमय्यांचं एका मुलाखतीत लक्षही वेधलं, तेव्हा ते निरुत्तर झाले. अशा परिस्थितीतही सोमय्यांनी भाजपची साथ सोडली नाही. आता नोव्हेंबरमध्ये राज्यात विधानसभेच्या निवडणुका होत आहेत. माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या अध्यक्षतेखाली त्यासाठी जम्बो निवडणूक प्रचार समिती जाहीर करण्यात आली. त्यात सोमय्यांचं नाव सर्वात खालच्या बाजूला होतं. निवडणूक आयोग संपर्क प्रमुख असं दुय्यम पद त्यांना देण्यात आलं. तेव्हा मात्र सोमय्यांचा भडका उडाला. त्यांनी तडक प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि रावसाहेब दानवे यांना पत्र लिहून आपण हे पद स्वीकारणार नसल्याचं स्पष्ट केलं. पत्रात सोमय्या म्हणतात, निवडणूक आयोग संपर्क प्रमुख म्हणून आपण मला न विचारता निवड केली ही पद्धत चुकीची आहे. हे मला अमान्य आहे. 18 फेब्रुवारी 2019 रोजी भाजप शिवसेना यांची ब्लू सी हॉटेल इथं संयुक्त पत्रकार परिषद सुरू होती. तेव्हा उद्धव ठाकरेंच्या आग्रहामुळं भाजप नेत्यांनी मला पत्रकार परिषद सोडून जाण्याचे निर्देश दिले. तेव्हापासून मी आजपर्यंत एक सामान्य कार्यकर्ता म्हणूनच काम करतोय. मधल्या काळात ठाकरे सरकारचे घोटाळे बाहेर काढण्याची जबाबदारी मी स्वीकारली होती. 3 वेळा माझ्यावर जीव घेणे हल्लेही झाले, तरीही मी ही जबाबदारी पार पाडली. गेली 5.5 वर्ष सामान्य सदस्य म्हणून आपण माझ्यावर जे प्रेम करत आहात ते पुरेसं आहे. विधानसभा निवडणुकीसाठी मी स्वतःला पूर्णपणे झोकून दिलंय. मी काम करतोय, करीत राहीन. मात्र भाजपच्या प्रचार समितीचा मी सदस्य नाही. आपण आणि प्रदेशाध्यक्षांनी पुन्हा अशी अपमानास्पद वागणूक देऊ नये ही विनंती, असं सोमय्यांनी पत्रात खडसावलंय. या पत्रावर प्रतिक्रिया देताना बावनकुळे म्हणाले की पक्ष कुणाला विचारून कोणतीही जबाबदारी देत नाही. एकूणच आतापर्यंत भाजपनं आपला फक्त वापर करून घेतलाय. क्षमता असूनही कुठलंही लाभाचं पद दिलं नाही. याउलट इतर पक्षातून तेही भ्रष्टाचाराचे आपणच आरोप केलेल्या नेत्यांना मात्र आमदार, खासदारकी, अगदी मंत्रिपदापर्यंत पदं देण्यात आल्याचा राग सोमय्यांच्या मनात आहे. म्हणूनच कालपर्यंत एक शिस्तबद्ध आणि निष्ठावंत नेता म्हणून वागणाऱ्या सोमय्यांनी प्रदेशाध्यक्षांना थेट पत्र लिहून खडसावण्याचं आणि दुय्यम पद नाकारण्याचं धाडस दाखवलंय. भाजपमध्ये अशी घुसमट होणारे एकटे सोमय्याच नाहीत, माधव भंडारींसारखेही अनेक निष्ठावंत आहेत जे अडगळीला पडलेले आहेत. 12 महिने 18 काळ निवडणुकीच्या व्यवस्थापनात गुंग असलेल्या भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला मात्र त्यांच्याकडं लक्ष देण्यासही वेळ नाही.